स्वाभीमान या मालिकेमधून घराघरात पोहोचणारी सुप्रसिद्ध अभिनेत्री म्हणजेच पल्लवीला तुम्ही ओळखतच असाल. पल्लवी आणि शांतनूची जोडी या मालिकेपासून खूप प्रसिद्धी झाली होती. ही मालिका तीन वर्ष चालली आणि नंतर या मालिकेने सर्वांचा निरोप घेतला. चला तर आज पल्लवीबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेऊया. पल्लवीचे खरे नाव पूजा बिरारी आहे. ती पुण्याची आहे. तिचा जन्म एकोणीसशे शहाण्णव साली पुणे, महाराष्ट्रामध्ये झाला. तिने तिचे शिक्षण बी सी एमध्ये पूर्ण केलेले आहे आणि काही कालावधीनंतर तिने मॉडेलिंग करायला सुरुवात केली. सुंदर आणि तिची हाईट चांगली असल्यामुळे तिने अनेक ब्युटी पेजंटमध्ये सुद्धा भाग घेतलेला आहे. त्यापैकी पुना गाडगीळ हे एक त्यामधलं आहे. अशाच प्रकारे मॉडेलिंग करत असताना एका डायरेक्टरची नजर तिच्यावर पडली व तिला त्याने पहिला ब्रेक दिला. झी युवा या वाहिनीवरील साजना या मालिकेमध्ये तिने लीड रोल प्ले केलेला होता. यामध्ये ती रमा म्हणून ओळखली गेली. त्यानंतर ती मालिका भरपूर प्रसिद्ध झाली. नंतर तिने स्वाभीमान या मालिकेमध्ये अक्षर कोठारीसोबत काम केले. तेव्हा त्या दोघांचे नाव सोबत जोडले गेले आणि लोक त्यांना खूप पसंत करू लागले. परंतु पूजाच्या आयुष्यात नेमकं कोण आहे असा प्रश्न नेहमीच तिला विचारण्यात येतो. तर ती सध्या आता अनिकेत मासवडेकरसोबत रिलेशनशिपमध्ये आहे असं बोलण्यात येतं. अनिकेत मासवडेकर हा एक एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर आहे. त्याने अनेक मालिकांचे डिरेक्शन केलेले आहे. त्यापैकी श्रीमंता घरची सून, स्वाभीमान आणि छत्तीस गुणी जोडी ह्या त्याच्या प्रसिद्ध मालिका आहे. मात्र पूजा आणि अनिकेतचं नेमकं काय सुरू आहे हे दोघांनीही अजून स्पष्ट केलेलं नाही. पूजाच्या करिअरबद्दल बोलायचं झालं तर ती आता सध्या स्टार प्रवाह वाहिनीवरील येड लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये महत्त्वाची भूमिका साकारत आहे आणि ही मालिकासुद्धा लोकांना भरपूर आवडत आहे. नुकत्याच या मालिकेने त्याचे शंभर भाग पूर्ण केलेले आहे. त्यामुळे स्वाभिमानसारखीच ही मालिकासुद्धा चांगलीच गाजणार असं लोकांना वाटत आहे. अक्षर कोठारी आणि पूजा या दोघांची जोडी लोकांना भरपूर आवडत असल्यामुळे दोघंही जण त्यावेळी रिलेशनशिपला होते. मात्र आता पूजा कोणाशी लग्न करणार हा आता प्रश्न आहे.